माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन भरतीबद्दल अपडेट पाहणार आहोत. ती भरती एक अंगणवाडी सेविका म्हणून आता जाहिरात प्रत्येक जिल्ह्यानुसार निघालेल्या आहेत, म्हणजे 14 तारखेपासून आहेत. तर पहा, ज्यांना ज्यांना इच्छुक उमेदवार असतील, ज्यांना भरायचं आहे त्यांनी नक्की अप्लाय करा. तर पहा, ही जी भरती आहे ही आपण सोलापूरची पाहणार आहोत. तर ही जी PDF आहे आपण ओपन करून पाहूया. तर ही जी भरती आहे खूप चांगली संधी चालून आलेली आहे, महिलांसाठी आहे. महिलांनी इथं नक्की अप्लाय करा. पहा, ही जी जाहिरात आहे ही सोलापूरची आहे. असे प्रत्येक जिल्ह्यानुसार वॅकन्सी निघालेले आहेत. तर पहा, शहराचे नाव पहा, इथं कुठं वॅकन्सी आहे ते तुम्हाला लगेच दिसून पडेल. पहा, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ इथे 2 रिक्त मदतनीस पदाची संख्या आहे आणि त्यानंतर बार्शी इथे एक संख्या आहे. असे वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार वेगवेगळे पदं तुम्हाला तुमच्या गावाचे किंवा तुम्ही तुमच्या गावामध्ये वॅकन्सी उपलब्ध आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर ते चेक तुम्ही तुमच्या वेबसाईटला म्हणजेच गुगलवर तुम्ही टाईप करू शकता. तुमच्या जिल्ह्याचं नाव .government.in हे तुम्ही टाईप केल्यानंतर तुमचे नोटीसमध्ये जाऊन रिक्रुटमेंटमध्ये जाऊन तुम्ही तिथं चेक करू शकता. तर पहा, इथं तुम्हाला पदाचे नाव दिलेलं आहे, अंगणवाडी मदतनीस मानधन सेवा. पहा, मानधन तुम्हाला इथं अंगणवाडी मदतनीस एकत्रित रुपये 7,500 तुम्हाला दर महिन्याला इथं भेटणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, अंगणवाडी ही पूर्ण दिवसभर नसते, तर 2 किंवा 3 तास तिथं अंगणवाडी चालतं आणि त्यासाठी तुम्हाला मदतनीस म्हणून तुमचं इथं पोस्ट असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला 7,500 तुम्हाला इथं मानधन भेटणार आहे. तर खूप चांगलं मानधन इथं असणार आहे आणि तुमच्या घराच्या जवळच तुम्हाला अंगणवाडी भेटू शकते. तर त्यासाठी तुम्ही इथं नक्की ट्राय करा. पहा, शैक्षणिक पात्रता काय आहे, तर तुम्हाला इथं शैक्षणिक पात्रता ही फक्त 12वी दिलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला उमेदवाराची शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यक कागदपत्राच्या व गुणपत्रिकेच्या तुम्हाला सत्यप्रती सक्षम प्राधिकाऱ्याकडून तुम्हाला साक्षांकित केलेल्या सोबत जोडावे. तर तुमचे तुम्हाला तिथं <clears throat> जे काही तुमचे तिथं अधिकारी असतील तर त्या अधिकारीकडून तुमचे तिथं तुमचे अटेस्टेड केलेले तुमचे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं जोडायचे आहेत. तर पहा, इथं काय दिलेली अटी व शर्ती पाहूया. ज्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रात अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहे, म्हणजेच मोहोळ, बार्शी या त्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका कार्यक्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यात येईल. ठीक आहे, तर तुम्ही तिथलेच रहिवासी असायला पाहिजे. स्थानिक रहिवासी असले बाबत शासनाचे निश्चित केलेला पुरावा सोबत जोडणे आवश्यक असणार आहे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकत नाही. जिथं तुम्ही रहिवासी असाल तिथं तुम्ही फॉर्म भरू शकता. तर तुमच्या तिथं गावामध्ये वॅकन्सी आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करून नक्की प्रयत्न करायला हरकत नाही. पहा, तुम्हाला इथं लागणारे आवश्यक काय आहे पहा, तर आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र तलाठीचे तुम्हाला सत्यप्रती जोडायचे आहेत आणि नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र तुम्हाला तिथं जोडायचं आहे. तर इथं एक मोठी एक म्हणजे वयाची मर्यादा जी आहे हे प्रत्येक याच्यामध्ये 38 वर्ष देण्यात येत असते राज्य शासनामध्ये, पण इथं तुम्हाला जे वयाची अट आहे हे 18 वर्ष ते कमाल 35 वर्ष असे देण्यात आलेलं आहे. आणि फक्त जे विधवा उमेदवारासाठी म्हणजे वयोमर्यादा कमाल 40 वर्ष असे देण्यात आलेलं आहे. तर जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला किंवा 10वी प्रमाणपत्र जोडावे हे तिथं सांगण्यात आलेलं आहे. तर तुमचं TC आणि 10वीचे प्रमाणपत्र हे सुद्धा जोडायचे आहे तुमचं वयाचं पुराव्यासाठी. तर असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर खूप उमेदवार मला वाटतं की ज्यांचं 35 वयाच्या वर असतील त्यांना इथं खूपच म्हणजे वंचित राहतील ते फॉर्म भरण्यासाठी. हे एक खूप वाईट आहे. पहा, लहान कुटुंब, तर तुम्हाला इथं लहान कुटुंबाचे सुद्धा तुम्हाला इथं 2 ह्यात अपत्य असावेत, म्हणजे उमेदवारांना जास्तीत जास्त 2 असावेत, 2पेक्षा अधिक नसावे, हे सुद्धा इथं अट देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथं भाषेचे ज्ञान, तर भाषेचे ज्ञान जे आहे तुम्हाला इथं आवश्यक आहे. 50%पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा, म्हणजेच तुम्हाला एखादी एक भाषा बोलणारी असतील तर अंगणवाडीमध्ये मदतनीस पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता व वाचता येणे तुम्हाला आवश्यक आहे आणि उमेदवाराची नियुक्ती करण्यात येईल. ठीक आहे, ते इयत्ता 10वीपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण आवश्यक राहणार आहे. तर विधवा आणि अनाथ उमेदवाराबाबत इथं सांगण्यात आलेलं आहे. स्वयं घोषणापत्र, तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे तुमच्या पतीचे, जर तुम्ही विधवा असेल तर. उमेदवार अनाथ असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्रमाणपत्र आवश्यक राहील. तर बदलीबाबत इथं सांगण्यात आलेलं आहे. तर अंगणवाडी कर्मचारी मानधनी पदे असल्यामुळे तसेच स्थानिक रहिवासी असावे या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. तुमची इथं बदली होणार नाही सांगण्यात आलेलं आहे. तर प्रवर्ग पहा, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या. तर इथं तुम्हाला हे सगळे साक्षांकित केलेले प्रमाणपत्र तुम्हाला इथं जोडायचे आहे. अनुभव पहा, तुमचं शासकीय यंत्रणा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी सेविका, मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्ष अनुभव असल्यास तुम्हाला इथं प्राधिकाऱ्याच्या साक्षांकित प्रत जोडावी. ठीक आहे, तर असेल तर तुम्हाला अनुभव असेल तर चालेल असं देण्यात आलेलं आहे. तर पहा, जाहिरात प्रसिद्धी दिनांक दिलेला आहे 5 फेब्रुवारीला इथं झालेला आहे. अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक देण्यात आलेला आहे. पहा, अर्ज स्वीकारण्याचा अंतिम जे वेळ व दिनांक आहे 18 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 6. तर तुम्हाला इथे हे पहा, 18 तारखेपर्यंत इथं वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळ्या तारखा इथं दिल्यात आले, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि पहा, इथं 18 तारीखपर्यंतच तुम्हाला इथं फॉर्म भरायचा अंतिम दिनांक देण्यात आलेला आहे. आणि जिल्हा सोलापूर तुम्हाला इथं ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, तुम्ही इथं स्वतः जाऊन तिथं अर्ज तुम्ही देऊ शकता. तर प्राथमिक यादी पहा, तुम्हाला अर्ज स्वीकारण्याचा शेवटच्या दिनांकापासून म्हणजे 15 दिवसात कार्यालयात नोटीस तुम्हाला नोटीस बोर्डावर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल. तर तुमची इथे यादी लागणार आहे. आणि यादी हरकतीबद्दल तुम्हाला 10 दिवसात तुम्हाला इथं लेखी स्वरूपात तक्रार करता येणार आहे. त्यानंतर तुमची प्रतीक्षा यादी लागणार आहे. तर जर उमेदवार हा नियुक्ती दिनांकाच्या आदेशापासून 30 दिवसामध्ये तुम्हाला रुजू झाला नाही किंवा अपात्र ठरवण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमानुसार तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल. आणि सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून 1 वर्षापर्यंत वैध राहील. ठीक आहे. आणि याबद्दल अजून जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. तर ही होती एक सोलापूरविषयी जाहिरात, जी अंगणवाडीमध्ये निघालेली मदतनीस सेविका याबद्दल.
तर निवड प्रक्रिया पहा, 30 जानेवारी 2025. शैक्षणिक गुण तुम्हाला इथं दिलेला आहे. पहा काय काय आहे. तर याबद्दल MSc IT अथवा तुम्हाला वेळोवेळी संगणक अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, एकत्रित कमाल 80 गुण. तर हे पत्रव्यवहार तुम्हाला <clears throat> पहा, कार्यालय तुमच्या नोटीस बोर्डावरच तुम्हाला इथं लावण्यात येणार आहे. तर पत्रव्यवहार तुम्हाला केला जाणार नाही असं सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे. सेवा समाप्ती पहा, तुमचं इथं वयाची तुमचे 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्ही इथं काम करू शकता अंगणवाडी मदतनीस म्हणून. आणि तुमचं इथं तुम्हाला इथं काम करायची संधी जी आहे वयाचे 60 वर्षापर्यंत असणार आहे. तर पहा, ही होती एक सोलापूर जिल्ह्याविषयी एक नवीन जाहिरातविषयी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. अजून अंगणवाडीविषयी तुम्हाला काही शंका असेल पात्रतेविषयी किंवा मानधनविषयी तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.